इचलकरंजी मनसे पदाधिकारी यांची lGM रुग्णालयात भेट. महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दिलीप छगन जाधव यांनी इचलकरंजी शहरातील दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग सर्टिफिकेट कार्ड, UID certificate काढण्यासाठी CPR hospital Kolhapur या ठिकाणी जावे लागते. या अनुषंगाने त्या दिव्यांग व्यक्तींना नाहक त्रास सहन करावा लागतो व ताटकळत बसावे लागते. त्याचबरोबर वेळेत काम होत नाही, याचा त्रास दिव्यांग व्यक्तींना सहन करावा लागतो. याची दखल घेत इचलकरंजी शहरालगत हातकणंगले, शिरोळ आणि कागल तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींनाही इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल इचलकरंजी येथे दिव्यांग सर्टिफिकेट कार्ड काढण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी वारंवार महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दिलीप छगन जाधव यांनी निवेदनाद्वारे शासन दरबारी केले होते. या अनुषंगाने काही दिवसापूर्वी इचलकरंजी lGM hospital येथे दिव्यांग सर्टिफिकेट कार्ड UID सुविधा सुरू करण्यात आली असून आमदार राहुल आवाडे व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शासन दरबारी मंजूर करून आणले आहे. त्यामुळे दिव्यांगांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी 40% अपंगत्व असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असते. ते प्रमाणपत्र आता इचलकरंजी शहरामध्ये असणाऱ्या इंदिरा गांधी हॉस्पिटल, lGM hospital येथे मिळण्यास सुरू झाले आहे. त्यामुळे दिव्यांग बांधवामध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. त्याचबरोबर त्यांना काही अडीअडचणींना सामोरे जावे लागत होते. या अनुषंगाने महाराष्ट्र निर्माण सेना रवी गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली lGM hospital येथे भेट देऊन पाहणी करण्यात आली व प्रशासनाचे बुके देऊन आभार मानण्यात आले. या प्रसंगी दिव्यांग बांधवाला होत असणाऱ्या अडीअडचणी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपशहर अध्यक्ष दिलीप जाधव, दिव्यांग सेनेचे उपशहर अध्यक्ष संदीप भगत, शाखाध्यक्ष सचिन मोहिते, महावीर पडियार व दिव्यांग बांधव उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.